नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुरीच्या ओल्या दाण्यापासून एक चमचमीत असा पदार्थ बनवणार आहे, जो की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असा हा चमचमीत पदार्थ आहे आणि करायला सोपा आहे. साहित्यसुद्धा अगदी आपल्या घरचं जे घरामध्ये असते तेवढंच लागणार आहे. तर इथे मी हे तुरीचे दाणे असे काढून घेतले आहे. ज्या शेंगा असतात तुरीच्या त्यामधले हे दाणे काढून धुवून घेतले आहेत. आता आपण हे पॅनमध्ये टाकून भाजून घेणार आहोत. थोडेसेच भाजायचे, फार याला भाजायची गरज नाही आहे. त्याचबरोबर हिरवी मिरचीसुद्धा भाजून घ्यायची. तर इथे मिरची मी इथे एक वाटी तुरीच्या दाण्यासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या भाजून घेते. मिरच्या थोड्याशा भाजत आल्या की मग हे तुरीचे दाणे यामध्ये टाकायचे आहे. मिरच्या बघा थोड्याशा भाजल्या आहेत. आता यामध्ये हे तुरीचे दाणे टाकून घेते. हे हलकेसे भाजून घ्यायचेत आपल्याला, तेल वगैरे टाकायची गरज नाहीये. कोरडेच हे थोडेसे असे भाजून घ्यायचे. तुरीचे दाणे भाजतायत तोवर आपण याचा एक मसाला बनवून घेणार आहोत. तर इथे मी घेतला आहे एक छोट्या चम्मचने एक चम्मच बडीसोप, अर्धा चम्मच ओवा आणि एक चम्मच धने घेतले आहेत. हे आपण या मिक्सरच्या जारमध्ये टाकून थोडंसं असं भरड भरड करून घेणार आहोत. अगदी बारीक पेस्ट किंवा पावडर बनवायची नाही याची, जाडसर असं वाटून घेते. तर इथे हे जाडसर असं वाटून घेतलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याच भांड्यामध्ये आपण हे भाजलेले तुरीचे दाणे आणि हिरवी मिरची वाटून घेणार आहोत. अगदी जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. आता ही या भांड्यात काढून घेते. आता याच पॅनमध्ये आपण हे म्हणजे याचा मसाला तयार करून घेणार आहोत. थोडंसं थंड होऊ देते हे मिश्रण, आणि मिश्रण म्हणजे तुरीचे दाणे, त्यामध्ये थोडासा कोथिंबीर टाकते, चवीनुसार मीठ, आणि हे जाडसर असं पाणी न टाकता वाटून घेते. तर आता हे सुद्धा मी जाडसर वाटून घेतलं आहे. इथे पाहू शकता पाणी न टाकता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता या पॅनमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊ, अगदी थोडंसं टाकायचं आहे. या तेलामध्ये जिरं टाकायचं, एक पाव चम्मच जिरं टाकलं. त्यामध्ये आपण हा वाटून घेतलेला मसाला टाकायचा आणि लगेचच आपण हे तुरीचे दाणे जे वाटून घेतलेले आहेत ते टाकायचे. मिक्स करायचं आहे हे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं. यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, अगदी पाव चम्मच एवढी कलरसाठी हळद टाकायची. पाव चम्मच लाल मिरची पावडर सुद्धा टाकायची आहे. अगदी पाव चम्मच धनेपूड टाकली आणि हा घरगुती मसाला पाव चम्मच टाकायचा. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. मीठ आपण वाटता वेळेस म्हणजे जेव्हा दाणे मिक्सरला वाटत होतो त्यावेळेस टाकलेलं आहे, तर थोडंसं तुम्ही अंदाज घेऊन मीठ टाका, कमी वाटलं तर. इथे या स्टेजला मीठ टाकायचं आहे. आता हे छान थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि कोरडं करून घ्यायचं. आता यात बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा. भरपूर कोथिंबीरचा वापर करा, खूप छान लागतो हा पदार्थ कोथिंबीर टाकल्यामुळे. आता इथे गॅस बंद करून घेते मी. हे सारण आपलं तयार झालं आहे. यामध्ये आता तुम्ही एकतर लिंबाचा रस टाकू शकता किंवा मग आमचूर पावडरही टाकू शकता. मी इथे आमचूर पावडर टाकत आहे, साधारण पाव चम्मच एवढी, आणि मिक्स करून घेत आहे.
आता हे सारण थोडंसं थंड होऊ द्यायचं. गॅस बंद केलेला आहे मी. आता हे पहा, आपलं हे सारण तयार झालं आहे. आता आपण काय करणार आहोत, एका ताटामध्ये किंवा एका भांड्यात मैदा घेणार आहोत. म्हणजे हे आपलं सारण तयार झालं. आता त्याची पारी आपण बनवणार आहोत. तर इथे मी साधारण एक वाटी मोठ्या वाटीने मैदा घेते आणि त्यामध्ये बारीक चिर सॉरी ओवा टाकायचा आहे. हातावरती चोळून टाकू शकता. थोडासा आपला पाव चम्मच एवढा ओवा टाकायचा, चवीनुसार मीठ आणि तूप टाकायचं आहे, साजूक तूप किंवा तुम्ही तेलही टाकू शकता. मी इथे तूप टाकलं आहे. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आधी. हे जे तूप आहे ते सर्व या मैद्याला असं चोळून लावायचं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ घट्टसर भिजवायचं आहे. बघा, जसं आपण समोशाला वगैरे भिजवतो ना त्या पद्धतीनं थोडंसं घट्टसर पीठ भिजवायचं आहे. तर हे अशा पद्धतीने घट्टसर पीठ भिजवायचं आणि दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान पीठ मुरल्या जातं. इकडे सारणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हा पदार्थ तळण्यासाठी तेल ठेवूयात. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ. आता तेल गरम होते तोवरती आपण हे पीठ साईडला ठेवून देऊ आणि सारण सुद्धा हे साईडला ठेवायचं आहे.
आता पिठाला हे मळून आपण पंधरा मिनिटं झाली आहेत. पुन्हा एकदा छान असं मळून घ्यायचं. आता याचे आपण छोटे छोटे असे गोळे तयार करून घेणार आहोत. आणि याच्या पाऱ्या लाटून घेऊ आपण. ह्या अशा पाऱ्या लाटून घ्यायच्या, म्हणजे कसं पटापट आपल्याला ही रेसिपी बनवता येईल, सोपं होतं बनवायला. अशा जाडसरच पाऱ्या लाटायच्या आहेत, म्हणजे खूप पातळ नका लाटू, काठाला थोड्याशा पातळ लाटू शकता. अशा पद्धतीने संपूर्ण ह्या पुऱ्या लाटून घेते मी. तर अशा ह्या पाऱ्या लाटून तयार झाल्या आहेत. आपण यामध्ये हे तयार केलेलं सारण भरून घेऊ. थोडं थोडं हे सारण भरायचं आणि व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं, जेणेकरून यामधलं सारण जे आहे ते बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने बंद करायचं आहे. थोडंसं जे वरचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. तर बघा हे अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. तर छान असं हे संपूर्ण आपण बनवून घेणार आहोत आणि लगेच तळायला घेणार आहोत, कारण म्हणजे पटापट आपलं हे बनवणं होईल आणि कमी वेळेत म्हणजे. तर हे असं बनवून घेते. परत एकदा पहा व्यवस्थित असं हे आपण पुरणपोळीमध्ये जसं सारण भरतो त्याच पद्धतीने सारण भरून व्यवस्थित बंद करून घ्यायचं आणि शिल्लकचं हे पीठ काढून घ्यायचं.
तर आता हे आपण अशा गोळे तयार करून घेतले आहे. सारण भरून तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण हे तळायला घेणार आहोत. तर काय करायचं, थोडंसं याला लाटून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने, सारण बाहेर येणार नाही अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. बघा आता ह्या दोन झाल्या आहेत, मी लगेच तेलामध्ये टाकते. एक लाटून घेते. जेवढ्या आपल्याला या तेलात मावतील तेवढ्या टाकायच्या आणि मध्यम आचेवरती तळायच्या आहेत. थोड्याशा तळून झाल्या की पलटी करायच्या, म्हणजे दोन्ही साईडने आपल्याला छान खुसखुशीत करून घ्यायच्या आहेत. आणि इथे लक्षात ठेवायचं की मध्यम आचेवरच ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुमच्या लक्षात आलं असेल की मी तुरीच्या दाण्याच्या कचोऱ्या बनवत आहे. अगदी खमंग खुसखुशीत होतात आणि चवीला भन्नाट लागतात. तर नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या ह्या कचोऱ्या नक्कीच करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आता ह्या अशाच आपल्याला अलटीपलटी करून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूने छान तळून घ्यायच्या आहे. तर इथे पहा छान अशा ह्या खमंग तळून तयार झालेल्या आहेत आणि टम्म अशा फुगल्या आहेत. तर आपण ह्या गॅस बंद करूयात आणि ह्या काढून घेऊयात. मस्त खुसखुशीत झाल्या आहेत. तर ह्या अशाच खूप छान लागतात खायला किंवा मग हिरव्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर आपल्या ह्या तुरीच्या ओल्या दाण्याच्या कचोऱ्या तयार झाल्या आहेत. कशा झाल्या नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच छानशा खमंग खुसखुशीत रेसिपीसह.